रामकृष्ण हरी. मंडळी, भंडी शेगावहून Wakhari अगदीच जवळ आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की दुपारचं भोजन होईपर्यंत पालखी ही भंडी शेगाव मध्येच राहते, कारण Wakhari आणि Wakhari नंतर पंढरपूर एकच टप्पा राहिलेला आहे. क्षेमा लागी जीव उतावीळ माझा म्हणून स्फुरताती बाहू, अशी सगळ्याच वारकऱ्यांची अवस्था झालेली असते. मिठी मारण्यासाठी, पांडुरंगा तुझ्या चरणांना मिठी मारण्यासाठी आमचे बाहू हात उतावीळ झाले असं warkari म्हणत धावत धावत पुढच्या दिशेनं निघतात आणि दुपारची विश्रांती किंवा छोटा विसावा हा बाजीरावाच्या विहीर बाजीरावाची विहीर या ठिकाणी होतो. विसावा छोटा असला तरी कार्य मोठं आहे. इथे माऊलींच्या पालखीमधलं दुसरं उभं रिंगण पार पडतं आणि लगोलग चौथं गोल रिंगण पार पडतं. warkari अत्यंत उत्साहामध्ये असतात. दोन्ही रिंगण पार पडल्यानंतर त्या उत्साहाला, त्या नामगजराला अक्षरशः आकाशाची प्रतिमा मिळते आणि आकाशभर नाम दुमदुमू लागतं. आणि मग शेवटच्या टप्प्यासाठी Wakhariला पालखी येते. तिथे आज शेवटचा मुक्काम असतो, पण Wakhariचा मुक्काम फार महत्वाचा असतो.